सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा 2025 ठेव योजना. व्याजदर 8.60%. योजना येत्या 31 मार्चपर्यंतच. अटी लागू.
केंद्र सरकारने कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द केलं असलं तरी बाजारभाव वाढीसाठी त्याचा कुठलाही परिणाम दिसत नाही. शेतकऱ्याच्या शेतामध्ये जेव्हा मी या ठिकाणी आलो आणि प्रत्यक्ष बांधावर येऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि शेतकऱ्यांना मी विचारलं की सद्यस्थिती काय आहे, तर शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये या ठिकाणी अश्रू आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण उत्पादन खर्चामध्ये जी वाढ झालेली आहे त्या पटीत कांद्याला भाव या ठिकाणी मिळत नाही. कांद्याला जर भाव मिळायचा असेल तर किमान 250 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि तो बाजारभाव आत्ता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळत नाही. कांद्याचं उत्पादन घेत असताना शेतकऱ्याला जो उत्पादन खर्च लागलेला आहे तो उत्पादन खर्चसुद्धा या ठिकाणी भरून येत नाही. अशी अवस्था कांदा उत्पादक शेतकऱ्याची झालेली आहे. केंद्र सरकारने तातडीनं कांद्याला निर्यातीसाठी चालना दिली पाहिजे आणि कांद्याच्या बाजारभावामध्ये या ठिकाणी सुधारणा केली पाहिजे. वेळ पडली तर सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानसुद्धा दिलं पाहिजे, कारण इतका कष्टानं, मेहनतीनं आणि एवढा मोठा खर्च करून त्यांनी जो कांदा पिकवलेला आहे तो कांदा आज कवडीमोल भावानं त्या ठिकाणी विकला जातो आहे आणि शेतकरी आज जर त्याचा उत्पादन खर्च भागणार नसेल तर मग मात्र कांदा उत्पादक शेतकरीसुद्धा या ठिकाणी अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही, कर्जबाजारी झाल्याशिवाय राहणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये 8 ते 10 शेतकरी दररोज त्या ठिकाणी आत्महत्या करतायत. केंद्र सरकारला याची थोडी तरी लाज वाटू द्या, कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जगायचं कसं? कांदा उत्पादक शेतकरीच नाही तर सर्व शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. केंद्र सरकारच्या धरसोड वृत्तीच्या धोरणामुळं आज ही वेळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आलेली आहे. मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं केंद्र सरकारकडे मागणी करतो की आपण तातडीनं निर्णय घेऊन कांद्याच्या निर्यातीला चालना दिली पाहिजे आणि वेळ पडली तर कांदा उत्पादक शेतकऱ्याचा खर्च काढून, उत्पादन खर्च काढून त्याला त्या ठिकाणी अनुदान त्या ठिकाणी दिलं पाहिजे. ही आमची कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी आहे. केंद्र सरकारने याबाबत तातडीनं निर्णय घेतला नाही तर मग मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना घेऊन पुन्हा एकदा सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरावं लागेल आणि मग मात्र या ठिकाणी सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.